लेटनी सुरू होणारी वाक्य कशी असतात, फॉर्म्युला कसा असायचा त्याचा असतो, त्याचा वापर वाक्यामध्ये बोलण्यासाठी लिहिण्यासाठी कसा केला जातो, तर हे आज आपण आजच्या क्लासमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, लेटनी चालू होणारी जी वाक्य जे आहे किंवा लेटनी आपण वाक्य जी लिहितो ती एकदम सोपी आहे. फक्त एकदा ह्या लेटच्या संदर्भामधली माहिती आपल्याला जर समजली किंवा समजून जर घेतली तर नक्कीच बोलण्यासाठी किंवा इवन लिहिण्यासाठी आपण सहज या लेटचा उपयोग आपण करू शकतो. LET लेटचा उपयोग आपण निश्चित करू शकतो. तर आपल्या चॅनलवर नवीन जर असाल मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचं सहकार्य जे काही असेल या व्हिडिओ बघितल्यानंतर ते नक्कीच कळवा. तर बघूया आपण लेटचा उपयोग लिहिण्यासाठी बोलण्यासाठी कसा करतो. पहिले आपण टायटल लिहिला आहे, एक मिनिट. तर आपण सुरुवातीला टायटल लिहिला आहे. काय आहे टायटल? लेटचा उपयोग करून वाक्य कशी बनवायची व english लँग्वेज बोलताना कशी वापरायची. बरोबर आहे. लेटचा उपयोग करून वाक्य कशी बनवायची व english लँग्वेज बोलताना कशी वापरायची, तर असं टायटल आहे. त्यानंतर फॉर्म्युला आपला बघा, फॉर्म्युला आहे let plus object, object means कर्म, plus verb one plus other words. या ठिकाणी बघा let, let LAT let, ज्याची आपल्याला वाक्य बनवायची आहे. ऑब्जेक्ट तुम्हाला माहीत आहे की सरळ साधं सेंटेन्स जरी केलं आपण त्यानंतर शेवटी आपण ऑब्जेक्ट वापरतो. तर ते ऑब्जेक्ट आपल्याला कुठे वापरायचं आहे? लेटच्या नंतर लगेच वापरायचं आहे, ज्याला आपण मराठीत कर्म म्हणतो. त्यानंतर आहे verb, verb one. Verb one म्हणजे जे सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं सिम्पल वर्ब जे आहे, प्रेझेंट टेन्समध्ये जे वापरतो आपण ते वर्ब इथं वापरायचं आहे. आणि त्यानंतर येणारे अदर वर्ड जे आहे, जे काही तुम्हाला वापरायचे आहे, नाऊन वगैरे what ever that, ते तुम्ही त्या ठिकाणी वर्ब नंतर वापरू शकता, नाही तर शॉर्टसुद्धा करू शकता. ठीक आहे. तर हा झाला formula let plus object plus verb one plus other words. हा फॉर्म्युला नक्कीच लक्षात ठेवायचा आणि या फॉर्म्युलाचा उपयोग घेऊनच आपल्याला वाक्य बनवायचे आहे. नंतर एक एक्झाम्पल तुम्हाला दिलं आहे, मला विचार करू दे. ला बघा कसं सुरुवात मराठीमध्ये सरळ होते, इंग्लिशमध्ये कसं पहिले करू दे प्लस मला प्लस विचार आहे ना, मग त्यानुसार आपल्याला इंग्लिशमध्ये वर्ड्स ठेवायचे आहे. Let plus me plus think, let plus me plus think, याचा काय होईल मग याचा सरळ ॲक्च्युली let me think, मला विचार करू दे. म्हणजे या प्रकारे काय होते याची रचना केली जाते. मराठीमध्ये तुम्हाला जर ॲक्च्युली याला डिवाईड करायचं असेल तर या प्रकारे तुम्ही करू शकता आणि त्या प्रकारे म्हणजे खाली जे दिलेलं आहे त्या प्रकारे तुम्ही काय करू शकता, त्याला वाक्य बनवू शकता या प्रकारे. इतर एक्झाम्पल या ठिकाणी दिले आहे. इथं बघा, let me study, let me see mobile है ना, let me see study मला अभ्यास करू दे, let me see mobile मला मोबाईल बघू दे, let him study त्याला अभ्यास करू दे. या प्रकारचे काय करू शकता तुम्ही, वाक्य बनवू शकता.
तर तुम्हाला मी ॲक्च्युली म्हणजे प्रत्येक गोष्ट सर नीट दाखवलेली आहे की लेटचा उपयोग, फॉर्म्युलाचा उपयोग घेऊन कशी बनवायची, बरोबर आहे. एक एक्झाम्पलसुद्धा दिलं तुम्हाला, जसं मी या ठिकाणी सांगितलं आहे, मला विचार करू दे, मला विचार करू दे मराठीमध्ये सरळ झालं आहे, बरोबर आहे. पण याला जेव्हा आपण असं डिव्हाइड करतो इंग्लिशमध्ये मांडण्याकरता कसं लिहितो आपण, पहिले करू दे, त्याच्यानंतर प्लस मला प्लस विचार. लक्षात आलं? पहिले करू दे प्लस मला प्लस विचार, यालाच इंग्लिशमध्ये जशा तसं शब्द ते मांडायचे आहे. Let me मला प्लस थिंक विचार. लक्षात आलं? त्याला मग सरळ मांडताना कसं करायचं, let me think. असं वेगवेगळे शब्द सुद्धा तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी वापरू शकता, नो प्रॉब्लेम. बोलण्यासाठी इव्हन तुम्ही असाच उपयोग करू शकता, कारण जोपर्यंत आपण सुरुवात करू नये तोपर्यंत आपल्याला बोलता येणार नाही. आणि अशा छोटे छोटे कन्स्ट्रक्शनचा उपयोग घेऊन आपल्याला काय करायचं आहे, बोलण्याची सुरुवात करायची आहे. Don't fear, okay. आणि फॉर्म्युला कसा आहे परत एकदा बघून घ्या. Let plus object plus verb one plus other words. बिलकुल लक्षातच ठेवायचं आहे, let plus object plus verb plus other words, बरोबर आहे. लेट म्हणजे करू द्या, करू दे, करून घ्या, लाईक दिस, यासारखं मिनिंग तुम्ही वापरू शकता. ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट कर्म सांगितलं, सरळ साधं सिंपल एखादं वाक्य जसं लिहिता आता ऑब्जेक्ट ज्या ठिकाणी तुम्ही शेवटी वापरता त्या वाक्यांमध्ये, या ठिकाणी काय करायचं आहे, नेक्स्ट लगेच तुम्हाला लेट नंतर ते ऑब्जेक्ट तुम्हाला वापरायचं आहे. मराठीमध्ये ऑब्जेक्ट मीन्स कर्म, आणि त्यानंतर काय वापरायचं आहे, वर्ब, क्रियापद, पहिलं रूप, साधं सिंपल. ओके, कुठल्याही बाकी टेन्समध्ये जायचं नाही, साधं सिंपल रूप तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर अदर वर्ड्स, जर समजा वाक्य समजा त्या ठिकाणी दुसरं बाकी शब्द तुम्हाला जॉईन करायचे असेल तर you may add, तुम्ही ऍड करू शकता. आता अदर एक्झाम्पल सुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. Let me study, मला अभ्यास करू दे. Let me see mobile, मला मोबाईल बघू दे. Let him study, त्याला अभ्यास करू दे, बरोबर. Let her गो, तिला जाऊ दे. यासारखे तुम्ही भरपूरसे वाक्य बोलू शकता सुरुवाती अर्ली मॉर्निंगपासून तर रात्री झोपेपर्यंत. But we must think on it, आपण त्यावर विचार करायला पाहिजे, आहे की नाही? विचार केला तरच आपल्याला ते वाक्य बोलता येईल, मांडता येईल, सांगता येईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता अगदी 5-6 मिनिटं, ॲटलिस्ट 10 मिनिटाचा ॲक्च्युली हा व्हिडिओ आहे, नक्कीच तुमच्या खूप फायद्याचा आहे. परत एकदा सांगतो, आपल्या चॅनलवर नवीन जर असा हा व्हिडिओ पहिली वेळ जर बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवीन नवीन कन्स्ट्रक्शन तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. ठीक आहे, thank you, have a nice day.